गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
किती ना उभा आहे, जागेवर उभा केली गाडी. गाडी ड्रायव्हर आहे ते काय घेऊन
यांना कुणाच्या भरोश्यावर सोडून चालला तुम्ही? सगळे आहेत आपले भाऊ नागरिक, हे नागरिक कुणाच्या भरोश्यावर सोडून चालला तुम्ही? इमर्जन्सी गाडी लावून
आणि समजा माझा पॅसेंजर गाडीतून पडला असता तर तुम्ही काय आला असता का माझ्या सर्व?
कोण कसा कसा पडला असता मला सांगा बरं.
त्यांना विचारा काय केले, त्यांना पहिला विचारा.
अहो गाडी थांबवून तुमचं काम आहे साईडला, ऐका का, तुमचं काम आहे यांची समजूत काढून मध्ये व्यवस्थित करून कंडक्टरची
पण ऐका ऐका, हा, मी त्यांना तेच सांगत होतो, ऐका ना, ऐका तर त्यांना मी तेच, ऐका, त्यांना मी काय सांगत होतो, तुम्हाला जे काय मेसेज द्यायचा ना तुम्ही जाऊन डेपोला द्या.
जबाबदारी आहे.
अरे पण तुम्ही गाडी
जे काय
अच्छा, म्हणजे इथं तुम्ही सोडणार आणि डेपोला हे लोक जायचे.
थांबवायला पाहिजे की नाही? तुम्ही गाडी थांबवणार की नाही?
तरी ऐका, तरी पण त्यांनी मला उलट शब्द वापरल्यानंतर मला काय म्हणत, एक तर गाडी ट्रॅफिक मध्ये फुल दिवस काढलाय आम्ही,
त्याचा बघा,
अहो पण हे
मनस्ताप होतो का नाही
त्यांचा
सगळे कामच करतात,
माणसाला, होतो का नाही माणसाला
मनस्ताप असतो, बरोबर
हे सगळे
का?
आहे, मनस्ताप असतो.
तरी यांचं बोलणं
कामावरूनच आले, तुम्ही
पण
ऐकून
एकटंच नाही करत आहेत.
यांचा मनस्ताप नाही का? 2-2 तास ते उभा राहणार,
हे दिवसभर कामं नाही करत.
हो बघा, पुढची गाडी ऐकाय का, 2 मिनिटं माझा ऐका, पुढची गाडी नाही ऐका ऐका ना, पण त्याचा राग तुम्ही माझ्या कसं हो असू द्या ना नोकर, बघू ना मग काय ते.
दिवसभर दिवसभर काम करणार, 2-2 तास उभा राहणार, तुमचा मनस्ताप यांनी सहन करायचा का? तुम्ही यांचे नोकर आहात हे लक्षात घ्या. हा काय बघणार इकडे ऐका,
नाही, यांना कुणाच्या भरोश्यावर सोडताय मग?
हा बोला.
हे जेव्हा काम करतात ना तेव्हा तुमचा पगार मिळतो.
आम्ही नाही काम करत, आमच्या पण मेहनती भेटत ना आम्हाला.
मग ते कामाचं, हे लोक काम करतात ना त्यावेळेस तुमचे पगार होतात, हे माहिती आहे की नाही तुम्हाला?
हा हो हो हो,
का आकाशातून पैसे येतात तुमच्यासाठी? हा,
हा
लेडीज पुरुष चढल्या तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला?
तुम्ही आता गाडी काढणार आहात की नाही?
लेडीज पुरुष चढल्या तुम्हाला काय प्रॉब्लेम
नाही, ऐका
गाडी काढणार आहात
झाला?
ऐका,
की नाही?
पाठीमागून एवढ्या बायका जाणार कशा पुरुषांमधून?
गाडी आता व्यवस्थित घेऊन जाणार आहेत.
जाणार आहे गाडी,
मग एवढा
काय नंबर घेतो,
फक्त मला हे लेडीज ज्यांनी मला शब्द वापरलाय ना
तुम्ही का काय कोणी शब्द वापरला
काय शब्द
त्यांना मी गाडी देणार,
तुम्हाला? काय शब्द वापरले?
वापरलाय?
त्यांना गाडी देणार नाही.
काय शब्द वापरले तुम्हाला?
काय शब्द वापरलाय त्यांचा?
त्यांना सांगा ना,
काय शब्द वापरता तुमचा?
त्यांना विचारा ना, काय विचारा, त्यांना सांगा, त्यांना विचारा ना, त्यांना विचारा, काय शब्द विचारा.
बोला ना, काय वापरला सांगा ना तुम्ही. तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा ना काय शब्द वापरला. मग हे मग तुम्ही घेऊन जायची ना गाडी, त्यांनी चुकीचं केलं पोलीस स्टेशनला घेऊन जायची गाडी.
पुढे पोलीस स्टेशनला घ्यायला हो, ह्यांनी मला एवढा त्रास दिला ना, इथून गाडी इथं येतो मला 4 शब्द बोलून धावले मला ह्यांनी.
कोणी शिव्या दिल्या याला?
मला मला काय काय डोक्यावर बसवून नेणार आहे का, खांद्यावर बसवून नेणार आहे का?
थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट. तुम्हाला शिव्या दिल्या बोलतात ना, काय अपशब्द वापरले?
तेच सांगतोय मी, डोक्यावर ऐका ना, ऐका, तुमच्या डोक्यावर बसणार आहे का आम्ही, तुमच्या खांद्यावर बसणार आहे का आम्ही? मी त्यांना प्रेमानं सांगतोय, जे काय गाडी तुमच्या पुढे थांबली ना, बरोबर, पुढची गाडी नाही थांबली तर त्याचा राग तुम्ही माझ्यावर का करता?
राग नाही काढत, आहे
बरं ऐका ना, रीतसर कंप्लेंट तुम्हाला कुणाला? अहो पण एखादा पॅसेंजर समजा तो दरवाजाला जर टेकून उभा राहिला असता, मला तसा अलाव नाहीये.
अहो मग तुम्ही माणसं गाडी तुमचं काम नाहीये का?
मला तो पुढच्या कुठलं अहो मला त्रास होतो, त्रास होतोय नाही जीवाला, जीवाला त्रास होतोय की नाही?
आता हे आलं तुम्हाला बाहेर पडायचं, हे आलं आहे का तुम्हाला? हे आलं आहे का पळायचं? हे आलं आहे का? बोला ना.
अहो आला त्यांना सांगतोय तरी काय ऐकतच ना.
एवढ्या लेडीज लोकांना तुम्ही कुठे सोडता रस्त्यावर? ना हा पर्याय का? हा पर्याय का? हा पर्याय का?
काय सांगणार का, महिलेच्या हाताला लागलं, तुम्ही काहीतरी दरवाजा बंद केला नंतर,
बोला.
हा बरोबर ना.
बरोबर काय? म्हणजे काय बरोबर काय, उद्या तुम्ही ढकलून देणार तर बरोबर आहे.
ऐका मला पुढच्या दरवाजा लावणार ना साहेब, ढकल नाही दिला ना मी.
कोण ढकलून देणार? पहिले असं काही झालं असतं.
काय वाद
का तो आता कशाला वाद घ्यायचा?
ए इकडे
नाव काय तुमचं?
काय नाव तुझं?
आनंद नामदेव जाधव.
आनंद, पूर्ण नाव सांग. आनंद नामदेव जाधव. ठीक आहे, काढतो उद्या बरोबर. बसचा नंबर पण घे. काही त्रास झाला ना मला फोन करा.
जाऊ दे, गाडी काढताय तर नका त्यांचा पण.
एवढ्या गर्दी असते, बायकांनी कसं
ऐका ना 2 मिनिटं, माझा ऐका.
एवढ्या माणसांना दोन लेडीज कुठून चढल्या तुम्हाला त्रास होतो
अहो माझा ऐका ना 2 मिनिटं. पॅसेंजरला पण विचारला, गाडीला टच झाली असती म्हणून गाडी मी उभा.
काय?
ऐका ना, गाडी उभा.
गाडीला टच झालं तर मी तुम्हाला नॉर्मल सांगतोय, नॉर्मल तुम्हाला
तुमच्यापेक्षा जास्त बर्डन आहे ना त्यांना असतं,
अहो माझ्या
सांगतोय,
समजलं ना?
टेन्शन किती.
कुठे
तुम्ही बसून गाडी
अहो साहेब
बसलेले असतात.
चालवताय फक्त.
ऐका तरी, दरवाजाला माणूस लटकतोय, त्यांना सांभाळून न्यायचं माझं काम आहे की नाही मला सांगा.
मी काय बोलतोय तुम्हाला?
कोणीतरी
पुढच्या
अरे दोन लेडीज तुमच्या जर कुठे चढल्या,
मराठी माणूस आहे, थोडं
नाही 5 चढल्या.
किती चढल्या? आता 5 जण चढल्या, त्या 5 जण एवढ्या घासत येणाऱ्या माणसांना तुमच्या घरच्या बायका घासत तिला चालणार का?
अहो पण आम्ही समजा ऐका ना 2 माझं तर ऐका 2 मिनिटं ऐका की. अहो असं थोडीच आहे यार.
काय का असं थोडीच आहे.
जावा जावा जावा.
या आता नॉर्मल ना गिनती करतोय वर्दीवर.
पवईमधील IIT market परिसरात बेस्ट बस ही प्रवाशांनी खचाखच भरल्यानं बस चालकांनी कंटाळून बस थांबली. बसमधून उतरून गेला, त्यामुळे प्रवासी वर्गांमध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. IIT मार्केटमधील बस स्टॉपवर 8:30च्या सुमारास बेस्ट बस क्रमांक 60 ही बस प्रवाशांनी खचाखच भरली होती. मात्र प्रवाशांनी भरलेल्या बसला कंटाळून बस चालक यांनी बस रस्त्यावर उभी करून काढता पाय घेतला. त्यामुळे प्रवासी वर्गांमध्ये संताप व्यक्त केला. तब्बल अर्धा तास असून अधिक वेळ बस थांबल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. काही प्रवासी बसमधून उतरून या चालकाला धारेवर धरलं आणि या प्रकरणातला जाब विचारला. मात्र बस चालक काही न बोलता बस थांबून ठेवली. अखेर प्रवाशांमध्ये तणावाचं वातावरण सुरू झाल्यानं बस चालकाने तब्बल अर्ध्या तासानंतर मार्गस्थ केली. मात्र रोडवर उभी असलेल्या बसमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. मात्र या बस चालकावर पुढे काय कारवाई केली जाणार ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Swanand media, Mumbai.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.